नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार मालती थवील यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून भव्य रॅली काढण्यात आली होती. सदर रॅलीत जिल्हाध्यक्ष पवन पवार, वंचित बहुजन आघाडीचे नेते वामन गायकवाड, शहराध्यक्ष अविनाश शिंदे, डॉक्टर संजय जाधव, विजय वाहुळे, नितीन मोहिते पाटील आणि वंचित बहुजन आघाडी तसंच छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. चार जूनला वंचित बहुजन आघाडीच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय राहणार नाही असं उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर यांनी सांगितलंय.
कारण जे आज मोठं शक्ती प्रदर्शन करून आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगणार?
लोकशाही मध्ये संविधान वाचलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जबाजारीच्या वंचेतून शेतकरी वाचला पाहिजे, आमच्या बेरोजगार तरुणांना त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. हे सगळे विचार श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचे घेऊन ही नाशिक लोकसभेची उमेदवारी आम्ही आणि दिंडोरी लोकसभेची उमेदवारी दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये हे गद्दार खुद्दार खोके बोके करण्यापेक्षा विकासाचं धोरण या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. जनतेला काय हवं आहे, जनतेला कसे प्रतिनिधी पाहिजे, अहो टीका टिप्पणी करून जनतेचं पोट भरत नाही किंवा जनतेचा विकास होत नाही, तर विकासाचं विजन ठेवून या नाशिक लोकसभेला पुन्हा एकदा नाशिक मतदारसंघातल्या जनतेला आणि दिंडोरीच्या जनतेला एक विकास दाखवून देण्यासाठी आम्ही दोन्हीही उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं या ठिकाणी ही उमेदवारी दाखल केली आणि निश्चितपणे चार तारखेला हे दोन्ही उमेदवार विजयाची वंचितची घुडी या नाशिक जिल्हा आणि दिंडोरीत उभारल्याशिवाय राहणार नाही, असं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आम्ही उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय, घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर कामगार काम मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्या सोयी सुविधा मिळवून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका. स्वाभिमानानं जाऊन मतदान करा. तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला, तुमच्या हाकेला धावणारा उमेदवार निवडून द्या. त्याच्यामुळे धनशक्तीवाल्यांनी धनशक्तीचा वापर करावा. आम्ही लोकशाही मार्गानं विकासाचं धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू.
माननीय बाळासाहेबांनी आम्हाला विश्वासाने आशीर्वाद देऊन अर्ज दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे. मोठ्या ताकदीने आम्ही अर्ज दाखल करणार आहे. बाकी गुलाल झाल्यानंतर बोलू.
वंचित बहुजन आघाडीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असं वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विश्वास व्यक्त केला.